नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज सोमवार आणि आज करणार आहे खिचडी. त्यासाठी बघू शकता मी चांगला तेलात मिरच्या तळल्या आणि आता बटाटा टाकलेला, शिजवलेला बटाटा टाकला. खिचडी करायची चालली आहे ना. आणि बघू शकता इथे शाबू भिजवलेल्या शाबूमध्ये शेंगदाण्याचा कूट आणि मीठ टाकलेलं आहे. असं हे टाकायचं करताना तिथे. आणि खिचडीला की नाही असं शिजवलेला बटाटा टाकायचा, खूप छान चव येते आणि खिचडी एकदम मऊ होते. आपण असं करतो ना तो दुसरा बटाटा, तसं नाही करायचं. म्हणजे ज्याला आवडेल तसं करू शकताय, पण हे अशानं का नाही खिचडी एकदम मऊ होते शिजवलेला बटाटा टाकल्यानंतर. इथं आहे शिजवून ठेवलेला आहे भरपूर. चला खिचडी करून घेते. आणि माझी बघू शकताय <laughs> संध्याकाळची पण तयारी चाललेली आहे. संध्याकाळी आळूच्या पानाच्या वड्या करणार आहे मस्तपैकी आणि दुसरी कशी तरी आमटी करायची. पानं ते धुवून ठेवले तर करूनच ठेवणार आहे. म्हणजे तो उपवासाचा मस्त तळून पण ठेवला आहे, बघू शकता. वेपर्स तळे आणि हे सांडगे आहेत, शाबूचे सांडगे आहेत. खिचडी बटाट्याचा हात आहे माझा. आणि आमच्यासाठी पण स्वयंपाक केलेला आहे, बघू शकता. इथं भेंडी केली मी, इथं कढी केलेली आहे. मस्त साईचं ताक होतं, म्हटलं चला आता करावं पटकन. आणि भात केलेला आहे आणि चपात्या आहेत त्याची इथे. आता जेवायलाच बसणार आहे ना. इथं मस्तपैकी भात आणि त्याच्यातच वडी ठेवली, बघू शकताय. हे रात्रीचा भात आहे, आता जिरा राईस करणार आहे. इथं काय तर बघू शकता दही लावलेलं आहे, पूर्ण डबा भरून दही. हो, कढी किती छान दिसते, एकदम घट्ट मोठं साईचं असतं की नाही दही, त्याची केलेली आहे. लोणी काढून घेतलं आणि मस्त ते ताक राहिलेलं त्याचं केले. म्हटलं चला आता पटकन होईल. आणि इथं बघू शकता तळलेला आहे. आणि काय म्हणते आपली खिचडी ताई, म्हणजे आत्ता तयारी करून ठेवले का नाही, संध्याकाळी पण जास्त घाई होत नाही. तर मस्त खिचडी करायची आणि खायची. आणि रात्री काल पण संकष्टी होती. मी काल काय केलेलं, भगरचा भात आणि आमटी केलेली. म्हणजे दोन टाईम खिचडी नको ना म्हणून. आता बघू शकता इतकी छान होती ना खिचडी अशी शिजवलेला बटाटा टाकल्यानंतर मऊसूद होते. आणि थांबा आता दाखवते. आणि अशा लेवलला पाणी टाकायचं बघ, असं झालं पाहिजे बटर. थोडंसं पाणी एक्स्ट्रा ठेवायचं भिजवताना शाबूमध्ये, म्हणजे मऊसूद होतं एकदम. त्याच्यापुरतंच पाणी ठेवलं की नाही मग ते सगळा भिजला जात नाही, मग तो एकदम ते होतं कडक कडक असा होतो. हे बघू शकता मस्तपैकी आता ही खिचडी परतून घेते छानपैकी.
एकदम कैसे कैसे मोते से गिर रहे, जैसे मोते गिर रहे. <laughs> यही है खिचडी. मस्त बघू शकता. कुठं आहे का चिकटपणा याच्यात काय किंवा ते. आणि लोखंडाच्या तव्यात करायचं महत्त्वाचं, ॲल्युमिनियमच्या नाही, खाली लागतं आहे. मी बघू शकता, मी खिचडी कायम लोखंडी तव्यात करते, काही लागत नाही खाली पूर्ण सुटसुटीत आणि सुटसुटीत आणि मऊ झालेली आहे. आता चला मस्तपैकी 2-3 मिनिट परतायची व्यवस्थित. आहा, छान अशी खिचडी. कुणाला जास्त कूट टाकायचं असेल, आवडत असेल तर टाकू शकते, छान होते तसे पण. चला खिचडी, आम्ही खिचडी खाणार, खिचडी आमच्या तर उपवासाचे. मस्तपैकी सांडगे, उपासाचे सांडगे. आणि आता ओ घ्यायची आता मस्त खिचडी. गॅस कमी ठेवलाय बरं का. वा, काल संकष्टी, आज सोमवार. <laughs> आमच्यात संकष्टी असतो, सोमवार असतो. आता गुरुवारचे उपवास आहेत की नाही, ते पण असतात. एका आठवड्यात 3-3 उपवास झाले. वा मस्त, बघू शकता किती झाली खिचडी. चला आणि मिरची एवढी तिखट नाही आहे आणि खिचडी झणझणीतच छान लागते. वा मस्त. चला कुठे ठेवू खिचडी ताईला? ओ उपास असणार आहे या खायला. <laughs> हे बघा किती मस्त झालेली आहे. चला या, ज्यांची उपास आहे ते खिचडी खायला. सोमवार काल झाला संकष्टी श्री गणेशाची आणि आज सोमवार शंकराचा. <laughs> मस्तपैकी या खिचडी खायला.